तर तुम्ही आज बाहेर बसला आरामशीर.
बरं आहे, चांगलं आहे.
बरं वाटतं ना इथं?
हा, चांगलं आहे.
तू गाव कुठलं?
दुकानं बिकानं करते.
हां हां.
नाही तर आपण जायचं, मला अमकं होतंय, तमकं होतंय.
हां हां.
पाठवतात दवाखान्यात. त्यांच्यातर्फे दवाखाना आहे ना इथं गाडीत.
अच्छा.
नाही तर लोक कोणी कोणी मला बिलेट पेशंट इथं गोळ्या आणून देतात. डॉक्टर लोक बाहेरून आलेले देतात, पाकिट घेऊन जातात. कोणी बी दोन पाकिट आणून देतात. हा, देतात ना, बाहेरून बी देतात जाऊन.
मग तुम्ही इथं समाधानी आहात?
हा.
मुलं असं की बरं वाटतं.
चांगलं आहे.
चला, खुश राहा, आनंद राहा, आनंदित राहा लोकांना भेटून. कारण आपण कुटुंबात राहिलं तरी आजकाल कुटुंब विस्कळीत झालेले आहे. कोणी कोणाला जास्त हे होत देत नाही. इथं तर तुम्हाला परिवारच मिळाला पूर्ण.
आहेत तर काय करते,
त्या छोटं मोठं चालणारच आहे.
करायचं.
जिथं दोन माणसं आले तर तिथं भांड्याला भांडे लागतं सगळे म्हणतात ना, ते सगळीकडे चालतं.
आहेत आपलं. तेव्हा दोन तीन प्रकारची माणसं येतात.
हां, ते असणार असणार. ते आपण स्वीकारायचं, स्वीकारायचं, नाकारायचं नाही. त्यांच्याशी प्रतिक्रिया द्यायची नाही त्यांना. हो, तुझंच बरोबर म्हणलं तर काय फरक पडतं?
चांगली लोक आहेत.
हां, तर चांगलं आहे.
हा.